मी अरुण घोडके. शिवचिंतन. शिवछत्रपतींच्या जीवनचरित्रावरती अनेक परकीय लेखकांनी लिखाण केले. कॉस्मो the गॉर्द या कॅथलिक लेखकाने इसवी सन 1695मध्ये शिवरायांचे चरित्र पोर्तुगीज भाषेमध्ये लिहिले. पोर्तुगीज प्रवासी फादर पियर दी अर्निज यांनी इसवी सन 1688मध्ये हिस्ट्री the Shivaji हा ग्रंथ लिहिला, तर इटालियन प्रवासी निकोलोय मनुची याने स्टोरी ऑफ the Mogar हा ग्रंथ लिहिला. त्यामधील काही भाग पोर्तुगीज, फ्रेंच, इटालियन भाषेमध्ये लिहिला गेला आहे. इसवी सन 1642 ते इसवी सन 1662मध्ये फ्रेंच प्रवासी ट्राव्नियर, इसवी सन 1655 ते 67 बर्नियर, इसवी सन 1665 ते 67 थिनेओ, इसवी सन 1669 ते 74 डॅलो, इसवी सन 1668 ते 73 ॲबेकॅरे आणि इसवी सन 1670 ते 1674 डिल व्हेल या परकीय प्रवासींनी शिवचरित्रावरती विपुल लेखन केले. या फ्रेंच प्रवासी लोकांचे पांडिचेरी हे मुख्य केंद्र होते. त्यावेळी मार्टिन हा फ्रेंच वखारीचा प्रमुख होता. तो दररोज रोजनिशी लिहित असे. त्या रोजनिशीचे हस्तलिखित पॅरिसमधील संग्रहात उपलब्ध आहे. इतिहासकार जदुनाथ सरकार लिहितात की मार्टिनचे हेर शिवरायांच्या शिबिरात वारंवार फिरून तेथील खडानखडा माहिती मार्टिनला पोचवीत असत. ती माहिती मार्टिन तात्काळ आपल्या रोजनिशीमध्ये नोंद करीत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.